नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्स या तीन इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहोत. ह्या विश्लेषणामुळे आपल्याला ह्या तीन इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये पुढील आठवड्यात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस केला जाऊ शकतो, चालू असलेला ट्रेंड असा चालू राहिला तर कोणती टार्गेट्स बघायला मिळू शकतात, जर रिव्हर्सल येणार असेल तर ते कोणत्या लेवलपासून येऊ शकतं, यासारख्या अनेक विषयांचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला ShareMarket मराठीच्या ॲपविषयी थोडक्यात माहिती सांगायची आहे. ShareMarket मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे. ते तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की ShareMarket मराठीची सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. यामध्ये ShareMarket मराठीचे फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश होतो. जर तुम्हाला हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसंच या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये जी पहिलीच कमेंट आहे, पिन कमेंट, त्यामध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. आता या माहितीनंतर आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि शुक्रवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि पुढील आठवड्यात कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी फिफ्टीचा पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममधला चार्ट ओपन केलेला आहे. तुम्हाला मी मागच्या दोन दिवसापासून सांगत होतो की आपल्याला एकदा ही लेवल जी आहे ही ब्रेक होणार आहे खालच्या दिशेनं आणि ही जी गॅप आहे ही भरली जाण्यासाठी एकदा किंमत मार्केट खाली येणार आहे, बरोबर. तर त्या दृष्टीनं मी तुम्हाला नियोजन सांगितलं होतं. कदाचित आपल्याला असं वाटत होतं की इथेच कुठेतरी सेलिंग येईल, पण इथे आलं नाही. इथे वर गेलं, खाली आलं आणि मग इथे सेलिंग यायला सुरुवात झालेली, एम पॅटर्न बनला होता. आणि तुम्ही बघू शकता की शुक्रवारी आपल्याला डायरेक्ट गॅप डाऊन ओपनिंग झालं, ह्या गॅपमध्येच ओपन झालं. त्यामुळे काय झालं, ही गॅप मी अजून ह्या लेवल ठेवून दिल्यात, जवळजवळ मागच्या आठवडाभर तुम्हाला, अ, हेच लेवल सगळ्या दिसत आहेत. आणि ह्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की पूर्वी हा रेझिस्टन्स होता, बरोबर. कधी रेझिस्टन्स होता तर ह्या बारा तारीखपर्यंत, बरोबर. बारा तारीखच्या अलीकडेपर्यंत हा रेझिस्टन्स होता. बारा तारीखला गॅप अप ओपन झाल्यामुळे हा आता सपोर्ट झालेला आहे, तो तुम्हाला इथे घेतलेला बघायला मिळाला. त्यानंतर जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की तो सपोर्ट तुम्हाला इथे पण शुक्रवारी पण घेतलेला बघायला मिळाला. जसं म्हटलं होतं इथून खाली आल्यामुळे डायरेक्ट इथे ओपन झालं, वर जायचा प्रयत्न झाला. आता ही लेवल जी आतापर्यंत सपोर्ट म्हणून इथे काम करत होती ती त्याच्या खाली ओपन झाल्यामुळे ती लेवल आता रेझिस्टन्स म्हणून काम करायला लागली. त्यामुळे पहिला बाउन्स आला, किंमत खाली आली, परत दुसरा अटेम्प्ट झाला, पुढच्या वेळेला सुद्धा किंमत खाली आणि ह्या वेळेला बऱ्यापैकी खाली आली आणि बऱ्यापैकी गॅप आता भरली गेली आहे. थोडीशी गॅप बाकी आहे, पण जी गॅप भरण्यासाठी म्हणून जे खाली येतं ते एकदा येऊन गेलेलं आहे. पुढच्या वेळेला कदाचित आता थोडंसं वर जाऊन मग जेव्हा येईल त्यावेळेला ती गॅप पूर्ण भरली जाईल. आत्ता सध्या जर बघितलं तर आपल्याला असं लक्षात येईल की ही गॅप एकदा भरणं आवश्यक होतं आणि त्याच्यासाठी खाली येणं आवश्यक होतं, ते खाली आता आलेलं आहे. आता त्यानंतर काय झालं, त्यानंतर एक जाता जाता म्हणजे अगदी शेवटी तीन वाजता अचानक आपल्याला मोठी मुवमेंट होऊन किंमत वर जाताना दिसली. तर हे असं होणं अपेक्षितच होतं, कारण तुम्हाला माहिती आहे की मी देत असताना तुम्हाला काही टार्गेट वरची पण दिलेली आहेत, बरोबर. तर ती वरच्या दिशेनं जाण्यासाठी आपल्याला ह्या प्रकारची मुवमेंट होणं अपेक्षित होतं. अर्थात एवढी मोठी मुवमेंट होईल अशी मलाही अपेक्षा नव्हती, पण आता ती मुवमेंट झालेली आहे. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की सोमवारी कशा प्रकारे मुवमेंट होईल. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय करायचं आहे, ह्या तीनही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करून हे चेक करायचं आहे की पुढच्या आठवड्यात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. तर त्याच्यासाठी आपण काय करूया, सगळ्यात पहिल्यांदा हा चार्ट वीकली टाइम फ्रेममध्ये ओपन करूया. वीकली टाइम फ्रेममध्ये मी हा चार्ट ओपन केलेला आहे. आता तुम्ही इथे बघू शकताय, आपण काय करू, ह्या ज्या लेवल आहेत ह्या सध्या हाईड करून टाकू, म्हणजे आपल्याला चार्ट क्लिअर दिसेल, क्लीन दिसेल. तर मी तुम्हाला जसं सांगितलं होतं मागच्या वेळेला आणि तुम्हाला इथे मी हे पण दाखवलेलं होतं की हा जो एरिया आहे हा आपल्याला रेझिस्टन्स झोन आहे, त्याच्या वर जायचा प्रयत्न झाला, खाली आलं, मात्र आता परत वर जात आहे. आता आपल्याला हा रेझिस्टन्स झोन झालाय, आता आपल्याला हा जो वरच्या बाजूला रेझिस्टन्स झोन आहे म्हणजे साधारणपणे सव्वीस हजार दोनशे पासून सव्वीस हजार तीनशे पर्यंत, तर हा झोन आता आपल्याला त्या दिशेनं जाण्याचा आता प्रयत्न आहे. आणखीन थोडंसं म्हणजे सव्वीस हजारच्या आता सव्वीस हजार पंचवीस हजार नऊशे दहाला क्लोजिंग आलंय, थोडंसं अजून वर सव्वीस हजार, सव्वीस हजार पंचवीस, सव्वीस हजार पन्नास पर्यंत जाऊ शकेल असं अजून वाटतंय आणि त्यानंतर आपल्याला इथून सेलिंग येऊ शकेल असं वाटतंय. तर अशा प्रकारचं आत्ता आपल्याला वीकली टाइम फ्रेम मध्ये चित्र दिसतंय. हे जे आपल्याला सेलिंग आलं होतं त्यानंतर आता वर जातंय आणि वीकली टाइम फ्रेम मधनं जर इथूनच खाली आलं तर काय होईल बघा, इथे आपल्याला एक एम पॅटर्न तयार होईल. इथपर्यंत खाली आलंय, हे थोडंसं आणखीन जर वर गेलं, फार वर गेलं नाही, आणि इथे हा हाय वर बनला, हा हाय त्याच्या खाली बनला आणि इथूनच जर सेलिंग यायला लागलं तर आपल्याला इथे एम पॅटर्नची तयारी पुढच्या आठवड्यात कदाचित सुरू होताना आपल्याला दिसू शकेल. खरोखरच होतोय का, का आपल्याला हे सगळे हाय ब्रेक करून वर जातंय? मला जर विचाराल तर मला असं वाटतंय की वर जाण्याची शक्यता जेमतेम वीस टक्के आहे आणि खाली येण्याची शक्यता साठ ते सत्तर टक्के आहे. दहा वीस टक्के शक्यता अशी आहे की इथे साईडवेज होईल, बरोबर. म्हणजे साईडवेज इथे होण्याची शक्यता थोडीच आहे, वर जाण्याची शक्यता त्यापेक्षा त्या आसपासच आहे, थोडीच आहे, आणि खाली येण्याची शक्यता मात्र मला जास्त वाटतेय. तर त्यामुळे आता इथून पुढे आपल्याला जर निफ्टीमध्ये तेजी करायची असेल तर Intraday मध्ये आपण कदाचित सोमवारसाठी थोडासा विचार करू शकतो आणि ते सुद्धा सकाळच्या सत्रामध्ये किंवा थोडंसं दुपारच्या सत्रामध्ये, पण संध्याकाळच्या सत्रानंतर किंवा मंगळवारपासून आपल्याला थोडंसं सेलिंगच्या दृष्टीनंच मार्केटमध्ये मुवमेंट होताना बघायला मिळू शकते. अशा प्रकारचं विश्लेषण आता आपल्याला निफ्टी फिफ्टीचा हा वीकली लेवलचा चार्ट बघून आणि ॲस्ट्रोचं विश्लेषण करून मी तुम्हाला हे सर्व सांगतोय. तर हे झालं वीकली टाइम फ्रेममध्ये काय दिसतंय. डेली टाइम फ्रेममध्ये चेक करूया. डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला काय दिसतंय, तर डेली टाइम फ्रेममध्ये इथे तुम्हाला दिसलंच होतं एम पॅटर्न बनला आणि ह्या एम पॅटर्नचं खूप चांगलं टार्गेट आपण त्या बरेच दिवसापासून ह्याची चर्चा केलेलीच आहे की खूप चांगलं टार्गेट आपल्याला खालपर्यंत बघायला मिळालं. आता जे वर जातंय तर ह्या वर जाण्यानंतर पुन्हा थोडंसं खाली आलं होतं, पुन्हा थोडंसं वर जाऊ शकतं आणि त्यानंतर मग खाली येऊ शकतं. इथे प्रॉपर एम पॅटर्न बनेल की नाही हे थोडंसं आपल्याला बघावं लागेल किंवा कशा प्रकारची मुवमेंट होईल. आणि इथे जर व्यवस्थित पुन्हा एम पॅटर्नच बनला तर मात्र मग खूप चांगलं आपल्याला मुवमेंट खालच्या बाजूला बघता येईल. तर अशा प्रकारचं चित्र आपल्याला आता इथे निफ्टी फिफ्टीमध्ये डेली टाइम फ्रेममध्ये दिसतंय. तर हे झालं निफ्टी फिफ्टीमध्ये आता कशा प्रकारची मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. आता आपण पुढे जाणार आहोत आणि बँक निफ्टीचं विश्लेषण करायला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी मी आता इथे बँक निफ्टीचा चार्ट ओपन करतोय. ओके, तर इथे बँक निफ्टीचा चार्ट ओपन केलाय. बँक निफ्टीमध्ये सुद्धा ऑलरेडी कसं झालं होतं, बँक निफ्टीमध्ये ही जी गॅप होती ना ही ऑलरेडी भरली गेलेली होती. ओके, आपण इथे बघू शकतो तर ऑलरेडी इथे तेरा तारखेलाच भरली गेलेली होती गॅप, पण ह्या लेवलचं ब्रेकआउट आलं नव्हतं. इथे जर बघितलं तर शुक्रवारी सुद्धा आपल्याला ह्याच्या खाली ओपन झालं पण लगेचच वर गेलं, परत आलं, परत ह्या लेवलला आपल्याला स-, कारण ही जी ब्ल्यू कलरमध्ये सांगितली होती ना ही ॲस्ट्रो लेवल होते. सगळ्याच लेवल मी ज्या सांगतो त्या ॲस्ट्रो लेवल असतात, पण ही विशेष महत्वाची लेवल होती. त्याचं महत्व आपण निफ्टीमध्ये पण बघितलं, बँक निफ्टीमध्ये पण बघूया.
इथे आपल्याला सपोर्ट घेतला गेला, जसा इथे सपोर्ट घेतला गेला तसाच इथे सपोर्ट घेतला गेला, तसाच इथे पण सपोर्ट घेतला गेला आणि आपल्याला बाउन्स येताना दिसतोय. आता काय होऊ शकतं आपल्याला वीकली आणि डेली टाइम फ्रेम मध्ये जाऊन समजून घ्यायचंय. थोड्या वेळासाठी काय करूया आपण, या सर्व लेवल्स बंद करून टाकूया आणि क्लीन चार्ट वीकली टाइम फ्रेमचा ओपन करूया. वीकली टाइम फ्रेम मध्ये जर इथे बघितलं तर तुम्हाला इथे थोडंसं चित्र वेगळं दिसतंय. ओके, इथे काय चित्र दिसतंय थोडंसं झूम करतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपल्याला हा जो हाय होता हा हाय ब्रेक झालेला आहे. ओके, त्याच्या वर गेलेला आहे. कदाचित आपल्याला अशी शक्यता आहे की इथे एक फेक ब्रेकआउट येईल, आणखीन थोडं वर जाण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर मग आपल्याला सेलिंग बघायला मिळेल. कारण निफ्टीमध्ये आपल्याला असं चित्र दिसतंय की आता थोडंसं वर जाऊन, फार नाही एक शंभर दीडशे पॉईंट निफ्टीमध्ये वर जाऊन आपल्याला त्यानंतर सेलिंग दिसतंय. इथे तोपर्यंत काय होईल, हा ब्रेकआउट दिसेल आपल्याला, नव्यानं अनेक जण ह्याच्यामध्ये एंटर होऊ शकतात आणि त्यानंतर जर सेलिंग आलं तर अनेक जणांना इथे ट्रॅप केलं जाण्याची शक्यता आपल्याला या वीकली चार्टवर बघून वाटतीये. त्याचसोबत ह्याचं मी जे, अ, आपल्याला ॲस्ट्रो अनालिसिस केलंय त्यानुसार सुद्धा आम्हाला अशी शक्यता वाटतेय. तर त्यामुळे वर जाण्याची शक्यता बरोबर कमी आहे. आपण असं म्हणू शकतो की साधारण वीस टक्के शक्यता अशी आहे की वर जाईल, साधारण दहा टक्के शक्यता अशी आहे की साईडवेज होईल आणि साधारण साठ ते सत्तर टक्के शक्यता अशी आहे की आता इथून थोडंसं वर जाऊन आणखीन खाली येईल. तर खाली येण्याची शक्यता साठ ते सत्तर टक्के आहे, दहा वीस टक्के शक्यता साईडवेज होण्याची, दहा वीस टक्के शक्यता वर जाण्याची आहे. अर्थात मार्केटमध्ये आपण असं अजिबात क्लेम करू शकत नाही की मी म्हणतो तसंच होणार किंवा सगळं मलाच कळतं, बरोबर. तर त्यामुळे ह्या शक्यता ठेवूच शकतो आपण, पण खाली येण्याची शक्यता साठ ते सत्तर टक्के आहे असं मला आता वाटतंय. अर्थात लगेच सोमवारी सकाळीच येईल असं नाही, सोमवारी सकाळच्या सत्रामध्ये थोडंसं सेलिंग येऊन थोडंसं एकदा वर जात आहे असं दाखवलं जाईल आणि त्यानंतर सेलिंग येण्याची शक्यता आपल्याला दिसतेय. तर हे झालं, अ, बँक निफ्टीमध्ये वीकली टाइम फ्रेममध्ये काय चित्र दिसतंय. वीकली टाइम फ्रेममध्ये तुम्हाला आणखीन एक गोष्ट आपण मागच्या आठवड्यात सुद्धा चर्चा केली होती की ह्या लेवलच्या आसपास ब्रेकआउट दिलंय आणि खूप वेळ ते सस्टेन होताना दिसतंय, बरोबर. पण हे सस्टेन जरी झालं असलं चार आठवडे म्हणजे जवळजवळ महिनाभर आपल्याला असं लक्षात येतंय की ह्या लेवलच्या वरच किंमत टिकतीये, बरोबर. एकदा ब्रेकआउट आल्यानंतर महिनाभर किंमत टिकतीये, पण जर आपल्याला आपलं अनालिसिस बरोबर ठरलं तर मग मात्र इथून सेलिंग येण्याची शक्यता आहे. ते अनालिसिस जर चुकीचं ठरलं तर मग आपण असं म्हणू शकतो की हा जो इथला भाग आहे हा आपल्याला काय आहे, ॲक्युमुलेशनचा पार्ट आहे आणि त्यानंतर मग ब्रेकआउट आलं तर ते खूप वर जाऊ शकतं, मात्र त्याच्यासाठी आपल्याला काही दिवस थांबावं लागेल. आत्ताच्या विश्लेषणानुसार किंमत थोडीशी वर जाऊन खाली येतानाच आपल्याला दिसतीये. त्यानंतर आपण जाऊया डेली टाइम फ्रेममध्ये. डेली टाइम फ्रेममध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं तर आपल्याला परत एकदा हीच गोष्ट दिसते इथे जी आपल्याला वीकली टाइम फ्रेममध्ये दिसली होती. हा जो हाय आहे हा आपल्याला इथे ब्रेक झालेला दिसतोय, बरोबर. आणि त्यानंतर आपल्याला काय झालं, खाली ओपन होऊन सुद्धा पुन्हा आपण वर आलेलं दिसतंय. दोन तीन वेळा हा हाय ब्रेक होताना दाखवला जातोय. कदाचित सोमवारी सुद्धा ह्याच्या वर जाताना टिकताना असं दाखवलं जाईल. आणि मग नॉर्मल टेक्निकल अनालिसिस करताना आपल्याला काय लक्षात येतं, जर समजा एखादा रेझिस्टन्स असेल आणि त्या ठिकाणी दोन तीन वेळा आपण त्या रेझिस्टन्सला जर धडक मारत असू तर तो ब्रेकआउट होण्याची शक्यता वाढते, बरोबर. तर त्यामुळे अनेक जणांना ट्रॅप करण्यासाठी कदाचित थोडंसं वर जाऊन मग सेलिंग येण्याची शक्यता आहे. सोमवारच्या दिवशी आपल्याला थोडं सावध राहायला पाहिजे. सोमवारी आपल्याला बऱ्यापैकी तिन्ही इंडेक्समधलं चित्र स्पष्ट होईल असं मला वाटतंय. तर त्यामुळे सोमवारच्या दिवशी ट्रेड करत असताना आपण थोडंसं सावधगिरीनंच ट्रेड करणं आवश्यक राहील असं आत्ता आपल्याला बँक निफ्टीमधलं सुद्धा वीकली आणि डेली टाइम फ्रेमचा चार्ट बघितल्यानंतर दिसतंय. हे सावधगिरी का म्हणतोय याचं कारण लक्षात घ्या की आता आपण अगदी टॉपच्या आसपास आहोत, बरोबर. आता टॉपच्या आसपास दोनच शक्यता असतात, एक तर ब्रेकआउट होऊन आपल्याला तो सस्टेन होईल आणि खूप मोठी तेजी होईल, किंवा ब्रेकआउटचा प्रयत्न करून मग तो फेल होईल, फेक ब्रेकआउट होईल आणि त्यानंतर आपल्याला ट्रॅपचं ट्रॅप करून लोकांना मग पुन्हा किंमत खाली येताना बघायला मिळू शकते. तर या दोन्ही शक्यता आहेत. नक्की काय होतंय हे समजल्यानंतरच मग आपण पुढचा विचार करणं योग्य राहील असं आपल्याला बँक निफ्टीचा चार्ट बघून सुद्धा वाटतंय. त्यानंतर आता पुढे जाऊया आपण आणि सेन्सेक्सचं विश्लेषण करूया. निफ्टीमध्ये जसं झालं बघा, ही लेवल मी महत्वाची सांगितलेली होती आदल्या दिवशी तेरा तारखेपासून, त्याच्या आधीपासून सांगतोय. तेरा तारखेला सुद्धा म्हणजे बारा तारखेला रात्री केलेल्या व्हिडिओमध्ये सांगितली होती, तेरा तारखेला सुद्धा इथेच सपोर्ट घेतला गेला. आता काय झालं, चौदा तारखेला डायरेक्ट गॅप डाऊन ओपन झालं आणि इथे सुद्धा तीच हे होती की आपल्याला हा जो इथे गॅप तयार झालेला होता, ही गॅप भरण्यासाठी एकदा किंमत खाली येणं आवश्यक होती. पूर्ण जरी भरली गेली नसली तरी बऱ्यापैकी ही गॅप भरली गेलेली आहे हे तुमच्या आता लक्षात येईल. तुम्ही जर प्रॉपर पद्धतीनं अशा लेवल काढल्यात तर तुमच्या लक्षात येईल की बऱ्यापैकी ही गॅप आता भरली गेलेली आहे. ओके, पूर्ण भरली नाहीये पण एकदा गॅपला टच करण्यासाठी किंमत खाली आली आहे, हेच आपल्याला याच्यामध्ये महत्वाचं असतं आणि टेक्निकली आपण त्याचीच अपेक्षा करत होतो आणि ते झालेलं आपल्याला दिसतंय. नॅचरली ही जी गॅप आहे ती आपल्याला एकदा तयार झाली, किंमत त्याच्या वर गेली की ती गॅप नेहमी सपोर्ट म्हणून काम करते, तर त्यामुळे इथे सुद्धा ती सपोर्ट म्हणून काम करताना दिसली. आता ही जी आपल्याला ॲस्ट्रो लेवल दिलेली होती ती आता रेझिस्टन्स म्हणून काम करते. वर जायचा प्रयत्न झाला, फेल गेला, वर जायचा दुसरा प्रयत्न झाला, फेल गेला, वर जायचा तिसरा प्रयत्न झाला आणि तो पण फेल गेला. असं तीन प्रयत्न फेल गेले. मग शेवटी आपल्याला इथे लक्षात येईल की एक मोठा प्रयत्न झाला आणि मग ती लेवल ब्रेक झाली, म्हणजे त्या लेवलला सुद्धा आपण रिस्पेक्ट केलेलं बघू शकतोय. आता हा चार्ट बऱ्यापैकी निफ्टी सारखाच असल्यामुळे ह्याच्यामध्ये सुद्धा काय होऊ शकतं हे समजून घेण्यासाठी आपण काय करूया तर वीकली आणि डेली टाइम फ्रेम मध्ये विश्लेषण करूया. वीकली आणि डेली टाइम फ्रेम मध्ये विश्लेषण करताना आपल्याला इथे जसं निफ्टीचं केलं तसंच विश्लेषण इथे करावं लागणार आहे. हा जो आपल्याला पूर्वीचा हाय बनलेला होता त्याच्यावर किंमत टिकत नव्हती, दोन तीन आठवड्यामध्ये किंमत खाली आली होती. आता परत ब्रेक करून पहिल्यांदाच त्याच्यावर किंमत टिकताना दिसतेय, पण अजूनपर्यंत हा हाय आणि हा हाय अबाधित आहे. तर त्यामुळे काय होऊ शकतंय की आपल्याला मोठ्या टाइम फ्रेमवर आपल्याला इथे असं दिसतंय की समजा हा हाय आहे शहाऐंशी हजारच्या आसपास आणि हा हाय आहे पं-, पंच्याऐंशी हजार चारशेच्या आसपास. मी नक्की बघितला नाहीये, आपल्याला चेक करावा लागेल, पण त्या आसपास आपल्याला पंच्याऐंशी हजार पाचशेच्या खाली दिसतोय. तर हा जो हे जे दोन हाय आहेत तर मला असं वाटतंय की साठ ते सत्तर टक्के शक्यता अशी आहे की ह्या एरियामध्ये कुठेतरी जाऊन इथून सेलिंग स्टार्ट होईल असं मला वाटतंय, बरोबर. दहा ते वीस टक्केच शक्यता आहे की इथे साईडवेज होईल आणि दहा ते वीस टक्के शक्यता आहे की हा ब्रेक होऊन आपल्याला आणखीन वर जाईल, बरोबर. तर त्यामुळे आता थोडंसं सोमवारी सेन्सेक्समध्ये सुद्धा निफ्टी बँक निफ्टी सारखंच सावध राहणं आवश्यक आहे. आपल्याला खूप मोठ्या पोझिशन घेऊन ठेवायच्या नाही आहेत. सोमवारी थोडं काय होतंय याचा मागोवा घ्यायचा आहे आणि त्यानंतर मंगळवारी बुधवारी आपल्याला पिक्चर क्लिअर होईल आणि मग मार्केटमध्ये ब्रेकआउट येऊन वर जाणार का ब्रेकआउट दाखवून फेल करून आपल्याला किंमत खाली येणार हे आपल्याला, अ, पुढच्या आठवड्यात पहिल्या एक दोन दिवसामध्ये चित्र स्पष्ट होईल. तर हे झालं वीकली टाइम फ्रेममध्ये काय दिसतंय. आपण आता डेली टाइम फ्रेममध्ये जाऊया. डेली टाइम फ्रेममध्ये पण आपल्याला सेम चित्र दिसतंय. तुम्ही बघू शकता की हा हाय वर बनलाय, त्यानंतर हा हाय बनलाय, त्यानंतर हा म्हणजे हळूहळू खाली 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 येतंय. कदाचित आणखीन थोडंसं वर जाऊन खाली झालं किंवा थोडंसं हा ब्रेकआउट दाखवला आणि मग खाली आलं, असं सुद्धा चित्र होऊ शकतं. तर त्यामुळे इथे सुद्धा आपल्याला तीच शक्यता लक्षात ठेवून मग पुढचं विश्लेषण करायचं आहे. तर माझ्या मते तुम्हाला तीनही इंडेक्समधलं हे विश्लेषण लक्षात आलं असेल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेचच लाईक करा आणि बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील किंवा तुम्हाला मला काही सांगायचं असेल तर ते कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि त्याच्या पुढे असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेणार आहे. मात्र त्यापूर्वी ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मविषयी तुम्हाला जर तुम्ही नवीन असाल तर तुमच्यासाठी काही महत्त्वाची माहिती द्यायची आहे.
जर तुम्ही ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल आणि आत्ताच व्हिडिओ बघायला सुरुवात केली असेल तर तुम्हाला सांगतो, ShareMarket Marathi हा जवळजवळ तीस हजार सदस्य असणारा असणारी एक फॅमिली आहे. तुम्हाला सुद्धा या फॅमिलीमध्ये जर सहभागी व्हायचं असेल तर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपला जॉईन करू शकता. त्याचसोबत आपलं जे ॲप आहे हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. ह्या दोन गोष्टी जेव्हा तुम्ही कराल त्यानंतर तुम्ही आपल्या फॅमिलीमध्ये सामील होऊ शकता. या दोन्हीसाठीच्या ज्या महत्त्वाच्या लिंक आहेत त्या आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. ग्रुप जॉईन करा, ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करा आणि ShareMarket मराठीच्या फॅमिलीचे सदस्य व्हा. आता एकदा तुम्ही ह्या फॅमिलीमध्ये जॉईन झाला की तुम्हाला माहिती पाहिजे की ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण कशा पद्धतीनं दिलं जातं. तर आपण ह्या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण तीन लेवलमध्ये देतो. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्सेस. तर अशा तीन लेवल आहेत. फ्री कोर्सेसची माहिती सांगतो. आत्ता जो व्हिडिओ तुम्ही बघताय हा दैनंदिन विश्लेषण मालिकेतला व्हिडिओ आहे. सर्व सदस्यांसाठी रोज संध्याकाळी मोफत उपलब्ध करून दिला जातो आणि त्यामध्ये आज काय झालं, उद्या काय होऊ शकतं ह्यावर ॲस्ट्रो विश्लेषण केलेलं असतं. तर हे दैनंदिन विश्लेषण सर्वांसाठी मोफत उपलब्ध आहे. त्यानंतर आपण सध्या जरी बंद केलं असलं आणि लवकरच चालू करणार आहे ती म्हणजे लाईव्ह सेशन्स असतात आठवड्यातून तीन दिवस, तर ती लाईव्ह सेशन सुद्धा फ्री कोर्सचाच पार्ट असतात. त्यानंतर आपल्या ह्या फ्री कोर्समध्ये तीन कोर्सेस तुमच्यासाठी फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध करून दिलेले आहेत आपल्या ॲपमध्ये. पहिला जो कोर्स आहे त्याचं नाव आहे share market starter course. तुम्ही एकदम नवीन असाल किंवा तुमच्या माहितीत असं कोणीतरी असेल ज्याला अगदी पहिल्यापासून शेअर मार्केट शिकायचं आहे तर त्याला share market starter course हा अतिशय उत्तम कोर्स आहे. सर्व बेसिक संकल्पना अतिशय व्यवस्थित पद्धतीनं त्याच्यामध्ये समजून सांगितलेल्या आहेत. मला तर असं वाटतं की तुम्ही नवीन असाल, थोडीफार माहिती असेल तरी देखील ह्या कोर्सपासूनच सुरुवात करा. तुमच्या सर्व बेसिक कन्सेप्ट इथे क्लिअर होतील. आता हे जरी फ्री कोर्सेस असले तरी मला सांगायला तुम्हाला इथे आनंद होतोय की ह्यामध्ये पेड कोर्सेसमध्ये शिकवलं जात नाही, इतक्या विस्तृतपणे सर्व गोष्टी शिकवलेल्या आहेत. एकदा तुम्हाला बेसिक कन्सेप्ट कळल्या की तुम्हाला दुसरी त्याच्यानंतर करण्याची स्टेप असते ती म्हणजे मार्केटमध्ये आपल्याला विश्लेषण करता आलं पाहिजे आणि विश्लेषण करण्यासाठी आपल्याला फंडामेंटल किंवा टेक्निकल अनालिसिस करावं लागतं. तर हे कसं करायचं असतं, टेक्निकल अनालिसिसचा एक कंप्लीट कोर्स आपण इथे उपलब्ध करून दिलेला आहे. अतिशय उत्तम आणि आपल्या सर्व कोर्सेसमध्ये सर्वात फेवरेट असणारा हा कोर्स आहे. ह्यामध्ये अनेक टेक्निकल अनालिसिस टूलची अतिशय विस्तृत अशी माहिती सांगितलेली आहे. हा कोर्स सुद्धा आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहे. तर त्यानंतर एकदा तुम्हाला बेसिक कन्सेप्ट आल्या, अनालिसिस करता यायला लागलं की मग त्यानंतरची पा-, पायरी असते ती म्हणजे ट्रेडर व्हायची. तर तिसऱ्या स्टेपला तुम्ही हा कोर्स करू शकता, मला ट्रेडर व्हायचा आहे. अतिशय उत्तम असे तिन्ही कोर्स आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहेत.
तुम्हाला अधिक माहिती समजा पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, FreeCourse असा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व फ्री कोर्सेसची सर्व डिटेल माहिती रिप्लायला सांगितली जाईल. हे झालं फ्री कोर्सेस विषयी. प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप अशा दोन शब्दाचाच व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला प्रीमियम ग्रुपची माहिती सुद्धा दिली जाईल. जसं आपले सर्व फ्री कोर्सेस ॲपमध्ये उपलब्ध आहेत तसंच प्रीमियम ग्रुपची एक वर्षाची मेंबरशिप सुद्धा तुम्हाला ॲपमध्येच घेता येईल. पेड कोर्स विषयी अधिक माहिती पाहिजे किंवा पेड कोर्स जॉईन करायचा असेल तर पेड कोर्स अशा दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व पेड कोर्सेसची सर्व माहिती पाठवली जाईल. आपल्याला ह्या दोन गोष्टींप्रमाणेच आपले पेड कोर्सेस सुद्धा त्याची ॲडमिशन आपण ॲपमध्ये चालू केलेली आहे. तुम्ही ॲपमधूनच ॲडमिशन घेऊ शकता. तर हे झालं ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मविषयी थोडक्यात माहिती. आता आपण या ठिकाणी तुमची रजा घेतोय आणि पुन्हा भेटणार आहोत उद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.